नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीने बीडचा प्रवास सुरू सुरू आहे ना, ते पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीनं धाब्यावर टांगलेली आहे याचं प्रत्यक्ष उदाहरण मिळत आहे. वैद्यकीने येथे झालेल्या हल्ल्यानंतर काही दिवस उलटले नाही की बीड शहरामध्ये गोळीबार, सशस्त्र धारदार हत्याराने वार, अशा घटना या मानवी जीवनाला हेलावून जातात. आणि वास्तविक स्वरूपात खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्था राखणे म्हणजेच गुन्हेगारांवर वचक निर्माण करणे, त्यांना त्यापासून परावृत्त परावृत्त करणे. परंतु हे सध्या बीड जिल्ह्यात, बीड शहरात कुठंही दिसायला तयार नाही. अधिकारी बदलले, पालकमंत्री तटस्थ आहेत, व्यवस्था तटस्थ आहेत, पण अशी काय घटना आहे आणि अशी काय संस्कार आहेत की हे संस्कार बीड जिल्ह्याच्या माथी येऊन अशा पद्धतीच्या दुर्धांत घटनेंनी या बीड जिल्ह्याची बीड जिल्ह्याला तोंडावर काळिंबा फासतायत. खरंच बीड जिल्हा हा बिहार झालाय का? कारण की अशा घटना आधी बिहारमध्ये पाहायला मिळायच्या, आता तरी बिहार सुधारलंय. बिहारमध्ये कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नांदते. ज्या युपीचं नाव सगळ्या जगात बदनाम होतं तेही आता रस्त्यावर आलंय. पण पुरोगामी म्हणणाऱ्या फुले फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन चालणाऱ्या या महाराष्ट्रात आणि त्याच्यात विशेष करून संतांची आणि महंतांची भूमी म्हणून जाणणाऱ्या या बीड जिल्ह्याला जर अशा पद्धतीचे आपराधिक वलय निर्माण होत असतील तर खऱ्या अर्थानं हा बीड जिल्ह्याच्या संस्कारावरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आजपर्यंत या घटना होत नव्हत्या, परंतु अशा का घटना वाढल्यात याचंही विवेचन झालं पाहिजे, याचंही आत्मचिंतन झालं पाहिजे. ज्या पद्धतीने आज गुन्हेगारी ही पार्श्व गुन्हेगारीची पार्श्वभूमी असलेली परिस्थिती वाढत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि लोकांना कायद्याच्या बद्दल धाक राहिलेला नाही. हा धाक कशामुळे उडाला आहे? प्रश्नार्थक चिन्ह आहे. आज प्रत्येक जण मुजोर होऊन स्वतःची मक्तेदारी का दाखवण्याच्या मार्ग मार्गावर आहे? प्रश्नार्थक चिन्ह आहे. आणि खऱ्या अर्थानं जर अशा पद्धतीचे धडे दिले तर या जिल्ह्याची परिस्थिती काय राहणार आहे? या सगळ्या गोष्टीचं वलयांकित उत्तर आहे ती बेरोजगारी, हाताला काम नाही, वाढत्या राजकारणाचा प्रादुर्भाव. ज्या पद्धतीने राजकीय परिस्थिती वाढत चालल्या आणि कार्यकर्त्यांची भूमिका वाढत चालली आहे ना, त्यामध्ये निर्माण झालेली ही व्यवस्था आहे.
आणि वास्तविक स्वरूपात ही रोखणं गरजेचं आहे, हाताला काम देणं गरजेचं आहे. एकीकडं राब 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 राबणारा, रक्त ओकणारा समाज पाहिला जातो आणि दुसरीकडे आयत्या पिठावर रेगोट्या मारून स्वतःची मक्तेदारी मक्तेदारी तयार करणारा वर्ग पाहिला जातो. तर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोण आहे याचंही विवेचन झालं पाहिजे. पालकमंत्र्यांनी आता विशेष करून या गोष्टीवर या पोलीस पोलीस विभागाचा एक अभ्यास वर्ग निर्म घेतला पाहिजे. का होतंय? कायद्याचा धाक उडालाय का परिस्थिती मोकळाच चाललेली आहे? आज खऱ्या अर्थानं ज्या जिल्ह्याला एक विचाराची जननी म्हणून ओळखलं जायचं, राजकीय पटलांमध्ये महाराष्ट्राच्या भूमिकेमध्ये बीड जिल्ह्याची भूमिका ही अग्रणी असायची, परंतु या सगळ्या भूमिका बाजू बाजूला जाताना दिसत आहेत. आज फक्त दिसतायत तो आतंक. संतोष देशमुख प्रकरण झाल्यापासून तर या सगळ्या घटनेंना असा वावड्या उठल्या आहेत की जस काय या गोष्टी आता रोजचं पिठलं भाकरी झालेलं आहे आणि या पिठल्या भाकरीचं सर्रास मेजवान्या हे अशा पद्धतीच्या वृत्तीचे लोक उचलतायत. तरी आमची कायदे सुव्यवस्था आणि आमच्या इथले राजकारणी, आमच्यातले अधिकारी हे शांत आहे. श्रीमान नव नवनीत कावत यांना आणल्यानंतर ह्या भूमिका बदलतील, यावर वचपा बसेल, याच्यासाठी विविध प्रयोगाची आखणी चालू आहे. परंतु हे जे अनधिकृत पद्धतीने विकणारे शस्त्र आजही कशा पद्धतीने सर्रास बाजारात आहेत याची प्रचिती देणारी ही घटना आहे. त्या रोजंदारीवर काम करणाऱ्या शिंदेची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली, त्याला आधी गोळ्या गोळ्यांनी वार केले आणि त्या गोळ्यावरचे वार तर कन्फर्मेशन नाही झालं तर त्याच्या गळ्यावर गळ्यावर का अंगावर धारदार शस्त्राने हल्ला केलाय. अशा पद्धतीच्या जर घटना या जिल्ह्यात वाढत असतील, या पद्धतीच्या घटना वाढत असतील तर खऱ्या अर्थानं नवीन पिढीला तुम्ही देताय काय? फक्त दहशतगिरी, भाईगिरी, दादागिरी आणि अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये नवीन संस्कार उजळणार कशी? यश ढाका प्रकरण झालं, तेही अशाच पद्धतीनं निर्माण झालेली परिस्थिती, म्हणजे कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं धिंदोडं उडवणारी परिस्थिती होती. यश ढाकाचं ज्या पद्धतीनं खून करण्यात आला ना, तर खऱ्या अर्थानं फिल्मी स्टाईल पद्धत होती. खऱ्या अर्थानं या पिढीला या सगळ्या गोष्टीपासून वाचवणं गरजेचं आहे. काय रुजवतोय मिर्झापूर, वसे वसेपूर यासारख्या यासारख्या चित्रपटांची किंवा वेब सिरीजांची जर पुनरावृत्ती समाजात अशा पद्धतीने होत असेल ना, तर खऱ्या अर्थानं लाजीरवाणी गोष्ट ही. आणि कुठे गेले ते संस्कार, आपल्या संतांचे संस्कार? पुसलं टाकलंय आम्ही सगळ्या गोष्टींना, आळणीला टाकलंय फक्त कशासाठी? तर व्यक्तिगत स्वार्थासाठी.
ज्या पद्धतीने हे भस्मासुर पेटून उठलेत ना, तर मुळशी पॅटर्न व्हायला वेळ लागणार नाही. पण खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती ही जपली पाहिजे आणि हे जपण्याची जबाबदारी ही पुढच्या पिढीची असते, जी आज राजकारणात आपल्या पद्धतीने आपले वलय स्थापित करत आहे. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या द्वंद्वाच्या परिस्थित्या निर्माण झाल्या आहेत ना, याची आडवान त्याची जिरवा, ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, खऱ्या अर्थाने ही परिस्थिती समाजासाठी योग्य नाही. परिस्थिती हाताबाहेर जायला जा, जाण्याची वाट पाहणारे पाहणारे लोक खऱ्या अर्थानं या परिस्थितीचा तमाशा बघण्याच्या नादात. कसल्याही पद्धतीचा कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक राहिलेला नाही. ज्या लोकांना वर धाक पाहिजे त्यांना मोकाट सोडलंय, ज्यांच्यावर नको त्यांना मुसक्या आवळत आहेत. अशा पद्धतीची जर व्यवस्था चालत असेल ना, तर खऱ्या अर्थानं अराजकता पसरायला वेळ लागणार नाही. कोणत्याच गोष्टीत कुठलाच तारतम्य नाहीये. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने प्रत्येक विभागाचं पोस्टमार्टम केलं तर हाती फक्त उखंडा लागतोय, हाती फक्त घाण लागते, त्या पद्धतीने या बीड जिल्ह्याची परिस्थिती झालेली. विकासाच्या मुद्द्यावर कोणताही विषय येत नाहीये, फक्त दिसतायत ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे उदाहरणं, आणि हे उदाहरणं कुठपर्यंत चालणार आहे आणि समाज कुठपर्यंत तरणार आहे? वास्तविक स्वरूपात याचं आत्मचिंतन करायला पाहिजे या पुढाऱ्यांनी, या नेत्यांनी, ज्या या बीड जिल्ह्याचे मायबाप म्हणून स्वतःला म्हणून घेतात ना, त्यांनी याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने अवैधरित्या मिळणारे शस्त्र जर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचे द्वंद्व निर्माण करत असतील तर त्या चित्रपटाची परिस्थिती रस्त्यावर यायला किती वेळ लागणार आहे? त्यामुळं खऱ्या अर्थानं आता बीड जिल्ह्याला आत्मचिंतन करण्याची गरज आहे. प्रत्येक विभागाला, विशेष करून पोलीस विभागाचं आत्मचिंतन करणार, कारण की अशा पद्धतीचे पर शस्त्र येतात कुठून, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या शस्त्राच्या माध्यमातून स्वतःची दादागिरी भाईगिरी दाखवणारे लोक ज्या पद्धतीने मोक्कार पद्धतीने रस्त्यावर फिरतायत आणि त्यांना मुसक्या आवळण्यापेक्षा त्यांच्या त्यांच्यासोबत काय कशा पद्धतीचे काय होतंय ते तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जर सुधारायची असेल तर परत आम्हाला पुनरावलोकन करून ते सिंहावलोकन करण्याची गरज आहे. आणि जर हे सिंहावलोकन केलं नाही तर येणाऱ्या पिढींना आम्ही काय देणार आहेत याचीही तुम्ही तमा बाळगा. आणि महाराष्ट्राच्या पटलावर ज्या पद्धतीने तोंडाला नेहमी काळिंबा फासला जातोय ना, त्या काळिंब्याला रोखण्यासाठी कमीत कमी स्वतःच्या परिस्थिती रोखण्यासाठी ही जी भस्मासूर उगलाय बेरोजगारीचा, त्याला आवळ आव आवर आवरण्याचा प्रयत्न करा. नाही तर आहे ते दिवस जे आले तसे दिवस जगत राहतील आणि ही रस्त्यावरची परिस्थिती उद्या काय नवा रूप घेईल हे कुणालाही सांगता येणार नाही. कारण की जी ते म्हणतात ना, empty mind is devil workshop, म्हणजे रिकामं मन हे शैतानाचं वर्क कार्यशाळा असते त्या पद्धतीची ही कार्यशाळा सध्या बीड बीड जिल्ह्यामध्ये द्वंद्व घालते, नंगानाच करते. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये याला रोखणार कोण, म्हणजे मांजराच्या गळ्यात घंटी बांधणार कोण, हाच प्रश्न तयार होतोय. या प्रश्नाचं उत्तर आता या राजकीय व्यवस्थेने, प्रशासनाने आपल्या पद्धतीने हाता अवलोकन करावं आणि सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी, सर्वसामान्य माणसाला सुधारण्यासाठी सदरक्षणाय आणि खलनिद्राणा होण्यासाठी मदत करावी एवढीच इच्छा. नमस्कार.